मला काय बनायचं होतं हे मला माहितीच नव्हतं, असं म्हटलंय ते म्हणजे मराठी अभिनेत्री प्रिया बापटने. priya bapat आपण बघितलं तर आता हिंदी सिरीजमध्ये त्याचबरोबर अनेक चित्रपटात सुद्धा दिसते. पण प्रिया बापटने एका मुलाखतीत सांगितलंय की जेव्हा मी मुन्नाभाईमध्ये काम केलं होतं त्यावेळी सुद्धा मला माहिती नव्हतं की मला खरंच अभिनेत्रीच बनायचंय का. जर मला हे आधी माहिती असतं तर निश्चितच मी वेगळ्या ट्रॅकवर असते आणि अजून काहीतरी वेगळं मिळवलं असतं, असं ती म्हणते. आपण बघितलं तर priya bapat ही मराठीतील चांगली अभिनेत्री आहे, सोबतच सर्वांनाच ती आवडते. तिचा चुलबुली स्वभाव असू देत किंवा मन मोकळ्या गप्पा, तिचं गाणं असू देत किंवा तिची ऍक्टिंग असू दे, सर्वच तिचे चाहते असतात. आता प्रिया बापटचे काही व्हिडिओज पाहूयात.
मागतो मी आता तुझ, मागतो मी आता. बाप्पा.
तुम्हाला सुद्धा priya bapat आवडते का नक्की कळवा. त्याचबरोबर तिचा कोणता चित्रपट तुमचा सर्वात जास्त आवडता हे कळवायला विसरू नका.